मी प्र-
मॅडम येत आहेत.
बाकी उभे न करा. पाठीमागचे लोक असेच उभे राहणार आहे का?
सावधान सावधान सावधान.
झालेलं आहे, सावधान मॅडम, सावधान झालेलं आहे. अरे तुम्ही कसे उभे राहता मिलिंद महाविद्यालयाचे स्टुडंट असे? बिलकुल नाही. आलेले सगळं स्टुडंट हे महाविद्यालयाचे ग्राउंड इकडे तयार केलेलं आहे. त्या ठिकाणी सर्वांनी लाईन मध्ये एक लाईन मध्ये उभं राहावे ताकी.
चलो सलामीच्या सर्व कार्यक्रम गाडीपाशी येणे. हॅलो चेक दो दो.
विद्यार्थी आहेत त्यांनी त्या गाडीला समोर येऊ द्यायचं आहे.
इतिहासाचे इतिहासाचे आज रामने शूर महाराज लहान. भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा रक्ताची पाडील प्रभा, उसळाची रक्ताची पाडील प्रभा, करली ती पेशवाई केलं बडवेगाव. भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव.
आपण रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
करत होते. ह्याच मिलिंद महाविद्यालयाने एमपीएससी ला चेअरमन दिले, युपीएससी ला चेअरमन दिले आणि ह्या कॉलेजमधून शिकून आपल्या जीवनात काहीतरी आपण मोठं करण्याची संधी आम्हाला मिळाली. आणि हिथून जे संस्कार आम्हाला मिळालेले आहेत की आपण सोसायटीला पेबॅक काय करतोय, सोसायटीसाठी आपण काय देतो, ही भावना घेऊनच आम्ही कार्यरत बँकेमध्ये झालो. बँकेमध्ये सुरुवात करत असताना प्रोबेशनरी ऑफिसर पासून मी बँकेचा जनरल मॅनेजर म्हणजे अत्युच्च पदावरती मी गेलो. आणि ज्या कॉलेजमधून जे संस्कार घेतले होते की सर्वसामान्य माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या भावनेतून सर्वसामान्य माणसांना त्यांच्या जीवनात उभं करायचं मी काम केलेलं आहे. आपल्याला माहित आहे, ज्यावेळेस लोकांवरती खूप मोठं संकट आलेलं होतं, ते दारिद्र्य, ते आत्महत्या करत होते, अशा वेळेस रोज आम्ही हजार बाराशे हजार बाराशे लोकांना समारंभपूर्वक कर्ज देत होतो. म्हणजे पस्तीस रुपयाच्या स्कॉलरशिपवर शिकलेला एखादा माणूस अशा पद्धतीने लोकांना त्यांच्या समस्या सोडवतो आणि तोच माणूस पुढे जाऊन अडीचशे कोटी रुपयाची फाईल सुद्धा मंजूर करतो. ही किंमत बाबांमुळे झाली. त्यामुळे ह्या दिवसाच्या खूप मोठ्या आठवणी आहेत. आणि ह्या दिवशी मी ह्या संस्थेचे सगळे सदस्य, सगळे मेंबर्स, माजी आजी विद्यार्थी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आज मी सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालत असलेली बँक जी मृतावस्थेत गेलेली होती, त्या बँकेचं रिव्हायवल केलं, ती बँक प्रॉफिटमध्ये आणली आणि बँकेचा बिझनेस आता पन्नास कोटीच्या वरती आज नेलेला आहे. आम्हाला स- आपल्या या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेला भरभराटी आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मला वाटतं हा जरी संकल्प आपण ह्या दिवशी केला तर संस्था भरभराटीला येतील. मग ते मी- मिलिंद कॉलेजची पीपल्स युनियन सोसायटी असेल, बँक असेल किंवा इतर कुठल्या आपल्या संस्था असतील, त्याला आपण भरभरून मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद. आंबोरे.
सांगतो मी.
काय सांगाल सर, आज अमृत महोत्सवी वर्ष साजरे होत आहे आणि आपण या कॉलेजचे विद्यार्थी राहिला आहे.
हो हो. मी मला वाटतं यावर्षी जे मिलिंदचं वय, माझ्या नागसेनचं वय आणि माझं वय हे सारखंच आहे असं मी म्हणतो. एकोणीसशे पासष्ट साली मी या ठिकाणी आलो. या संस्थेनं काय दिलं मला, भरपूर काही दिलं. मी रमाबाई आंबेडकर हायस्कूलला शिक्षक होतो, मग प्राध्यापक झालो, बी एड डी एड कॉलेजला शिकवलं. त्याच्यानंतर मी आकाशवाणी चा कार्यक्रम अधिकारी झालो, हे यांचीच कृपा. आणि शेवटी इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंगला मी रिजनल डायरेक्टर म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला हे झालं. पण इथलं जे लेणं आहे, इथले जे प्रिन्सिपल आहेत ते आम्ही आयुष्यभर कधी सोडले नाही. हजारो कलावंतांना एकत्र बांधण्याचं काम माझ्याकडून घडलं. ही किमया फक्त आणि फक्त या मिलिंदची, या मातीची आहे. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर एक we the people नावाचं माझं प्रोडक्शन चालतं मुंबईला. माझा असा विचार आहे की हे सगळे तळागाळातले कलाकार जे आहेत, कलावंत, लेखक, साहित्यिक यांनी सगळं सगळ्यांना एकत्र यावं आणि एक असा भक्कम संवाद, एक जबरदस्त ज्याला आपण हाक म्हणू, या मिलिंदसाठी सगळ्यांनी द्यावी. आणि मी मुंबईवरून या ठिकाणी आलो केवळ या मातीचं आपल्याला काहीतरी देणं असतं म्हणून. पुनश्च मी सगळ्या विद्यार्थ्यांना, इथल्या आजी माजी प्राध्यापक लोकांना, संस्थेचे संचालक सगळ्यांना मी आजच्या या चांगल्या दिनी, शुभ दिनी मी मंगल कामना व्यक्त करतो. जय भीम.
इतक्या वर्षानंतर आज तुमच्या सहकाऱ्यांना भेटले आपण, कसं वाटलं?
आनंद, अर्थात आनंदच आहे हा. खूप लोक भेटले मला, काही सहकारी आहेत, काही सहकारी पडद्याआड गेले. पण हे जी छबी आहे, हे ऑडिटोरियम माहीत आहे, इथं व्ही शांताराम गीतगाया पत्तुरने त्यांनी माझा सन्मान केला होता इथे. आणि याच ऑडिटोरियममध्ये मी मराठवाड्याला, म्हणजे मराठवाड्यानं मिलिंद महाविद्यालय काय आहे हे जाणून घेतलं माझ्या आवाजानं, माझ्या कवितेनं. हे सगळ्यांनाच माहिती आहे या परिसरात. आणि आपल्या दलित रंगभूमी जी आहे चळवळ, ती याच मातीतून जन्माला आली असं आम्ही करत गेलो. पण खूप आनंद झाला मला.
काय नाव सर?
विजय कुमार गवई.
हो सर, काय सांगाल, आज अमृत महोत्सव वर्ष साजरं होत आहे या निमित्तानं?
आज मिलिंद महाविद्यालयाचा अमृत महोत्सव, अमृत नाही म्हणजे याला काय म्हणता येईल, प्लॅटिनम जुबिली इयर, पंच्याहत्तर वर्षात ते पदार्पण होत आहे. या दिवशी मला खूप मोठ्या माझ्या आठवणी आहेत. एकोणीसशे बहात्तर साली मी ह्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, म्हणजे जवळजवळ बावन्न त्रेपन्न वर्षापूर्वी.
आणि वाशिम सारख्या छोट्याशा गावातनं मी या ठिकाणी आलेलो होतो. खरी आयडेंटिटी जर कोणी दिली असेल तर मिलिंद कॉलेजनेच आम्हाला आयडेंटिटी दिलेली आहे. अदरवाईज ज्याला काही कुणा कुठली आयडेंटिटी नव्हती असे विद्यार्थी, असे मुलं जे शिकू इच्छितात अशा मुलांसाठी बाबासाहेबांनी पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली आणि विद्यार्थ्यांना विद्येची दालनं खुली करून टाकली. म्हणजे जो जो प्रांत आमच्यासाठी नेहमी बंद होता, ज्याच्यामध्ये आम्हाला एंट्री नव्हती, अशा प्रांतामध्ये एंट्री देण्याचं काम खरं बाबासाहेबांनी केलं आणि त्याच्यामुळेच ही आयडेंटिटी या ठिकाणी मिळाली. मिलिंद कॉलेजमध्ये आल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा खरे संस्कार जर कुठले झाले असतील तर अत्यंत अठरा एकोणीसाव्या वर्षी आल्यानंतर जे वय संस्कारक्षम असतं अशा ठिकाणी प्राध्यापक मोभी चिटणीस हे आमचे प्राचार्य होते.
शहरातील बौद्ध भिक्खू संघ
जय भीम, जय भीम.
त्रिशरण पंचशील आपणाला देईल.
आज मिलिंदला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि
त्यानंतर मिलिंद समता सैनिक दलाच्या वतीनं आणि मिलिंद महाविद्यालयातील एनसीसीच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली जाईल.
इथे मिलिंदला गतवैभव प्राप्त व्हावं अशी अपेक्षा करते, कारण इथे बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही क्रांतीभूमी आहे. इथे अनेक डॉक्टर्स, इंजिनियर आणि मोठमोठी लोक, गंगाधर गाडे पण इथूनच माजी मंत्री झालेले आहेत.
या रॅलीसाठी या समता समता रॅलीसाठी आपणाला शुभेच्छा या रॅलीच्या संयोजिका आदरणीय डॉक्टर वैशाली प्रधान
तेव्हा अशी परिस्थिती पुन्हा निर्माण व्हावी आणि या मिलिंदला गतवैभव प्राप्त व्हावं ही अपेक्षा करते.
आणि मग नंतर
थांबते. जय भीम, जय भारत.
या.
मिलिंद महाविद्यालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण होत असताना मिलिंद महाविद्यालयाने आज एक मिलिंद समता रॅलीचे आयोजन केलेलं आहे आणि या रॅलीसाठी शहरातून मान्यवरांचा, विद्यार्थ्यांचा, नागरिकांचा, उपासक उपासिका यांचा प्रतिसाद अत्यंत भरघोस आहे आणि आम्हाला असं वाटतं की आमची ही रॅली यशस्वी होईल आणि पुन्हा एकदा मिलिंदला त्याचं वैभव प्राप्त होण्यास मदत होईल. जय भीम.
रॅलीचं आयोजन कसं केलेलं आहे?
रॅली आता इथून सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांचा जो लुंबिनीमध्ये पुतळा आहे तिथे पुष्पार्पण करून मानवंदना देऊन भिक्खू संघ बुद्धवंदना करेल आणि मग ती मार्गक्रमण होईल, शहरात जाईल. शहरात तिथे मिल कॉर्नर इथे शाहू महाराजांचा पुतळा आहे, तिथे पुष्पार्पण करतील. तिथून पुढे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना पुष्पार्पण करतील. तसेच पुढे जाऊन गुलमंडी भडकल गेटला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून ते परत महाविद्यालयात दाखल होतील आणि इथे महाविद्यालयामध्ये त्याची विसांगता होईल. आपलं नाव? प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, मिलिंद कला महाविद्यालय.